झालेले आहे मंदिरातली पूजा करून आणि काल मी मूग टाकलेले भिजायला, तर मुगाचं कालवण बनवते पटकन. खूप सारे झाले, मी थोडेसे काढले तर त्यात चहा ठेवला आहे कोरा. दुकान पण नाही उघडलं अजून, दूध आणायला 7:30 वाजलेले आहेत. आणि एका साईडला मस्त कुकरला कालवण टाकते मुगाचं. तर आज मस्त जेवण जातंय मला, कारण ही दोघं आलेत ना त्याच्यामुळं. नाही तर मी एक भाकरी खाल्ली की बास वाटायचं मला, म्हणजे जेव का नको, जेव का नको. तुम्ही तर मस्त जेवत असाल. हॅलो, गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते. वाजले 7, आंघोळ झालेले, आता देवपूजा करून घेते. अंधार आहे, हे कुठे आहेत बघू दे, चाललेत कामाला. काय घेऊन गेले काय माहिती. झालेले आहे मंदिरातली पूजा करून आणि काल मी मूग टाकलेले भिजायला, तर मुगाचं कालवण बनवते पटकन. खूप सारे झाले, मी थोडेसे काढले तर त्यात चहा ठेवला आहे कोरा. दुकान पण नाही उघडलं अजून, दूध आणायला 7:30 वाजलेले आहेत. आणि एका साईडला मस्त कुकरला कालवण टाकते मुगाचं. गौरांच्या टिफिनचं वगैरे बघायला लागेल काय, म्हणजे आल्यावर बघू आता कसं काय होतं, मी किती वाजता येते त्याच्यावर हे सगळं बघू पुढं काय होतं ते.
तर मी इथं सगळं जेवण बनवायला घेतले, सगळं म्हणजे मूग भिजत टाकलेले काल, तर त्याचं कालवण बनवायला घेतले म्हणजे आमटी. तर इथं मी मुगाची आमटी बनवून घेते, कारण हॉस्पिटलमध्ये जायच्या अगोदर बोललो आपलं जेवण रेडी असलेलं बरं. आणि गौरांशलासुद्धा मी एका साईडला फोडणीचा भात दिलेला, तो बोलला की मला फोडणीचा भात दे नाश्त्याला, म्हणून हे सगळं करून मग मी निघालेली आहे सगळं करून. आणि टाईम झालेला, तिथं पण जाऊन सगळा पचकाच झाला, कारण 9 वाजता बोलवलेलं, 9:30 वाजता टोकन दिलं आणि त्याच्यानंतर जी माझी धावपळ झाली आणि परत आले मी टोकन घेऊन आणि परत 2:30 वाजता गेले ते 5 वाजता आले, अशी बेकार धावपळ झाली.
आलेले मी घरी आणि आता परत 2 वाजता जायचं आहे.
लय डोक्याला ताप आहे. घाई घाईत आले, घाई घाईत चालले. तिकीट खर्च पण काय कमी आहे का? 100 रुपये तिकीट. आता वाजले 10. पटकन आजसुद्धा उपमा नाश्त्याला बनवते. गौरांशला तसं जाताना मी फोडणीचा भात पापड तळून दिलेले, त्याचा नाश्ता झालाय. नशीब ते दिलेलं मी त्याला नाश्त्याला, म्हणजे त्याचा तरी नाश्ता झालेला आहे. आणि आता मी नाश्ता करते, आंघोळ करते त्याची, त्याला डब्याला काहीतरी बनवते आणि मग याला स्कूलला सोडून मी जेवून घेऊन मग जाणार असं. तर मी आले, सोनोग्राफी काढलेली आहे आणि रिपोर्ट घ्यायला थांबले. आणि हे सुद्धा आले कामावरून डायरेक्ट इकडं. कुठं गेले इकडं? मोठा सरप्राईज दिला मला यांनी आज पण. इथं डायरेक्ट आले. आता जातील ते गौरांशला आणायला, मी तोपर्यंत रिपोर्ट घेऊन रिक्षाने घरी जाणार. बघा.
चल पोरं सुटेल शाळेची 20 10 20 झाले ना, 30ला सुटेल ना.
भेटायला आले. 30ला काय, 4 पण वाजतील, 4 पण वाजतील अभ्यास करत बसला तर.
तिकडे भेल भेटते ना खायला?
आता नाही, संपलं, 12 वाजता तो बसतो.
मग मी खाऊन जातो.
काय खाऊन जाते?
भेल इथं टर्निंगला भेटते.
जावा. त्याला सांगितलं मी, पप्पा आल्याशिवाय बाहेर येऊ नको. 3:45 पर्यंत गेला तरी चालेल.
किती वेळ भेल मागतो? येतो तेवढा 5
जा ना मग.
5 नाही, कसं बरोबर सेम टाइम लागतो. बोर आणि करवंद आणलेत तुला.
करवंद कुठं भेटले?
दादरला.
हा.
करवंदा.
चला बाईकवर घेऊन मला.
शाही बन.
जा डायरेक्ट शाळेत मग. नमस्कार मंडळी, वाजले 7:30ला 10 मिनटं आहेत आणि आत्ता व्लॉग मी सुरू करते. जेवणं वगैरे झालेले आहेत, नैवेद्य दाखवला. आले मी दवाखान्यातनं 4:45 वाजता आणि एवढं माझं डोकं दुखायला लागलं आहे ना, पुरा दिवस माझा तिकडंच गेला. मी जवळजवळ 2:30 वाजता निघालेले, तेव्हापासून ते 5, 4:45 वाजले घरी यायला. लय बेकार अवस्था झाली, लय कंटाळा आले. तर माझं डोकं दुखतं इथं आता मस्त बांब लावते. आल्यावर जेवण बनवलं, फ्लावर वाटाण्याची भाजी, भाकरी आणि खिचडी भात. तर खिचडी भात आणि भाजी. आता नैवेद्य दाखवून आले. आता हे सुद्धा येतील, जिमला नाही स्टेशनला गेले, तर आता येतील ते, मग जेवायला बसून मस्त की. पहिला तर मी बाम लावून घेणार आहे. एकदम हॉस्पिटलमध्ये ना डोकं मॅड झालं, तर परत नाही जाणार मी बिलकुल त्या हॉस्पिटलमध्ये.
तर आज मस्त जेवण जातंय मला, कारण ही दोघं आलेत ना त्याच्यामुळं. नाही तर मी एक भाकरी खाल्ली की बास वाटायचं मला. म्हणजे जेव का नको, जेव का नको. तुम्ही तर मस्त जेवत असाल ना?
आता छोले असो किंवा चवळी, पांढरे चणे असो किंवा काळे चणे, सगळं काही कमाल.
तुम्ही तर मस्त जेवत असाल. आवाज कमी करा,
पंतप्रधान मोदींच्या फ्रान्स दौऱ्याचा आज दुसरा दिवस. पॅरिसमध्ये झालेल्या एआय समिटीला मोदींची उपस्थिती.
आवाज कमी करा. यांचं जेवण झालंय, गौरांशला बनवतात, माझं सुद्धा झालंय.
एआय समिट बद्दल, एआय बद्दल उदाहरण देत मोदींकडून शिखर परिषदेला सुरुवात.
भात खाऊन घेते मी पटकन.
एआय आपली अर्थव्यवस्था, सुरक्षा अगदी आपल्या समाजाला सुद्धा आकार देत
गणपती बाप्पा कधी आलेले? किती तारीख होती?
हा,
आहे. या शतकामध्ये एआय
1 तारीखच ना?
हा
मानवतेसाठी जोड देत आहे, पंतप्रधान मोदींची प्रतिक्रिया.
का?
तुम्ही राहुल्याकडे एकलाच घेतो ना?
मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये माघी गणेशोत्सवाच्या विसर्जनाच्या मुद्द्यावरून घमासान. हिंदू विरोधी अधिकाऱ्यांकडून.